नमस्कार. आज मराठी चित्रपट रसग्रहण या अंतर्गत आपण प्रेमचित्र निर्मित कमलाकर तोरणे दिग्दर्शित आणि निर्मित सुद्धा चित्रपट जावयाची जात याबद्दल थोडंसं बोलणार आहोत,
आज उन्हात चांदणं पडलं ग.
म्हणजे थोड्याशा गप्पा मारणार आहोत. शाळकरी वयामध्ये मी बघितलेला हा चित्रपट म्हणजे साधारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, सातवी आठवीच्या वयामध्ये बघितलेला, पण त्यावेळी चांगलाच आवडून गेलेला एक सामाजिक संदेश आणि विनोद याचं छान असं चित्रीकरण, भट्टी जमलेला चित्रपट म्हणता येईल.
साजनी मैत्रिणी घर
तसे कमलाकर तोरणे यांचे चित्रपट म्हणजे सुंदर असं छायांकन, छान अशी गाणी, अभिनेत्यांचा सहज सुंदर अभिनय आणि कौटुंबिकपणा कुठंही न ढासळू देता हसत खेळत एखादा विषय पुढं नेणं ही त्यांची ख्याती. त्यामुळं जावयाची जात काय, आराम हराम आहे काय किंवा त्यांचे इतर चित्रपट काय, एक प्रसन्नतेचा सुंदर असा अनुभव देऊन जातात. कमलाकर तोरणे यांच्याबद्दल मराठी माणसाला जास्त काही सांगायला नको, पण बी एस सी असलेला हा माणूस चित्रपट क्षेत्राकडे वळला आणि त्यानं जी सुंदर अशी दर्जेदार चित्रपट निर्मिती मराठीमध्ये केली, म्हणजे असं म्हटलं जातं की मराठी चित्रपटांना कोल्हापूरमध्ये तारलं ते अनंत मानेंनी आणि मुंबईमध्ये तारलं ते कमलाकर तोरणे यांनी. एकही चित्रपट त्यांचा फेल गेला नाही. उलट कित्येक चित्रपटांना राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार सातत्याने मिळाले. त्यामध्ये आम्ही जामतो आमच्या गावा आहे किंवा आराम हराम आहे आहे, बाळा गाऊ कशी अंगाई, भैरू पैलवान की जय, आई पाहिजे, थोरली जाऊ, आम्ही दोघं राजा राणी, लाखात अशी देखणी, एक से एक सुंदर चित्रपट म्हणजे कमलाकर तोरणे असं एक समीकरण. त्यात त्यांच्यासोबत मग बरेचदा त्यांच्या पत्नी पद्मा चव्हाणही दिसायच्या. कित्येक दर्जेदार अभिनेत्यांना कमलाकर तोरणे यांनी पहिल्यांदा संधी दिली. त्यामध्ये रवींद्र महाजनी, महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, रुही बेर्डे यांनाही त्यांनी पहिल्यांदा चांगली संधी दिली. आराम हराम आहे हा तर रवींद्र महाजनी यांच्या अभिनय कारकिर्दीतला सर्वोच्च कळस म्हणावा असा चित्रपट. सुंदर अशी कथानकं घेऊन कौटुंबिक दर्जा जपत विनोदाच्या माध्यमातून प्रसन्नता दाखवत आशावाद दाखवणारे छान असे सुंदर चित्रपट म्हणजेच प्रेमचित्राचे चित्रपट असायचे. जावयाची जात हा त्यापैकीच एक. काहीसा महिला मुक्तीचा लढा त्यावेळी तीव्र झालेला आहे. ऐंशीचं दशक, महिलांना स्वतंत्र अस्तित्व असावं वगैरे वगैरे वगैरे, पुरुषांच्या जोखडाकडून त्यांनी बाहेर आलं पाहिजे वगैरे बऱ्याचशा गप्पा त्यावेळी मारल्या जायच्या. आणि मग खरं म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना कुठंही कमीपणा नाही आहे.
यापूर्वी कित्येक राजघराणी महिलांनी सांभाळलेली आहेत, लढाया केलेल्या आहेत. असं असूनही मधूनच एखादी लाट अशा पद्धतीची आली होती याचं आश्चर्य वाटतं. आणि मग काही जरा जास्त शिकलेल्या पदवीधर वगैरे तरुणी अशा भूलथापांखाली उगीचच डोळे बंद करून झापड लावल्यासारख्या स्त्रीमुक्तीच्या गप्पा मारायच्या, त्यावरच आधारित असल्यासारखा हा चित्रपट. याची मुख्य नायिका जी पद्मा चव्हाण यांनी साकारलेली आहे ती अशीच पुस्तकी अभ्यासामध्ये प्रचंड हुशार असलेली, मात्र व्यवहारामध्ये अतिशय कच्ची किंवा जगणं, कुटुंब व्यवस्था याबद्दल तिला फारसं ज्ञान नाही किंवा त्याचा तिनं कधी विचारही केला नाही. उलट तिच्या मते लग्न वगैरे ह्या हे स्त्रियांवरची जोखडं आहेत. स्त्रियांनी लग्न वगैरेच्या भानगडीत न पडता आपापलं जगणं समृद्ध करत राहावं, आनंदी करत राहावं, फुलवत राहावं आणि अशा विचाराने प्रेरित प्रेरित असलेली ही तरुणी महाविद्यालयीन अभ्यासात जरी प्रथम क्रमांकावर असली तरी वास्तव आयुष्यामध्ये मात्र आपल्या मैत्रिणींचं कोंडाळं घेऊन स्त्रीमुक्तीच्या गप्पा मारत फक्त भटकते. अर्थात तिचे वडील जे धुमाळ यांनी साकारलेले आहेत ते मोठी रईस आसामी आहे, त्यामुळे त्यांच्या जीवावर ह्या दोन बहिणी छान अशा मजेत जगतायत. दोन बहिणी म्हणजे पद्मा चव्हाण यांची धाकटी बहीण जी सरला येवलेकर यांनी साकारलेली आहे, ती मात्र अभ्यास वगैरेमध्ये हुशार नाही आहे, पण जगणं जुन्या पद्धतीनं लग्न वगैरे या विचारांची ती आहे आणि त्यामुळं तिला छान असं कुटुंब सजवायचं आहे, प्रेमात ती पडलेली आहे.
माझ्या प्रीत पाखरा रे.
आनंद नावाच्या रविराज यांनी साकारलेल्या एका छान अशा गुलछबू तरुणाच्या प्रेमामध्ये ती आहे. रविराज यांच्याबद्दल आता थोडंसं बोललंच पाहिजे. एक छान असा देखणा मराठीमधला हा हिरो बघताना वाटतं की या इतक्या छान अभिनय करणाऱ्या, पर्सनॅलिटी चांगली असलेल्या या अभिनेत्याच्या वाट्याला मराठीमध्ये फारसे चित्रपट आले नाहीत. अर्थात हिंदीतही फारसे आले नाहीत, पण एखादा दुसरा खट्टा मिठासारखा छान चित्रपट त्यांचा दिसून जातो हिंदीमध्ये. मात्र जितकं पाहिजे तितकं. मग अशा बाबतीत बरीच नावं घ्यावी लागतील की ज्यांच्या वाट्याला गुणवत्ता असूनसुद्धा, अगदी काल गेलेले विजय कदमसुद्धा यामध्ये मोडतात की गुणवत्ता अंगी असूनसुद्धा, छान असं देखणेपण असूनसुद्धा काही अभिनेते मागं पडले किंवा दुर्लक्षित झाले ते असे. रविराज यांनी यातला हा खुशाल चेंडू तरुण खूप छान साकारलाय. सरला येवलेकरांबरोबर त्यांची केमिस्ट्री खूप छान जमली आहे. शिवाय त्यांच्या वाट्याला सुंदर अशी दोन तीन गाणी आलेली आहेत. त्यातल्या त्यात जयवंत कुलकर्णी यांचा आवाज लाभलेलं माझी प्रिया हसावी हे अतिशय सुंदर असं गाणं त्यांना मिळालेलं आहे. सरला येवलेकर या पद्मा चव्हाण यांच्या धाकट्या बहिणीच्या भूमिकेमध्ये छान दिसल्यात. अर्थात दिसण्याच्या बाबतीत त्यांच्यामध्ये काही कमतरता नाहीच, पण अभिनयही त्यांचा त्या भूमिकेला शोभून दिसलाय. गाण्यांमध्येही त्या छान वावरल्यात.
पद्मा चव्हाण यांच्याबद्दल बोलायलाच नको. अप्रतिम असा अभिनय आपल्या एकंदर देहबोलीच्या जोरावर त्यांनी साकारलेला आहे. एकतर ठसठशीत त्यांचं व्यक्तिमत्व पडदा भरून दिसतं आणि त्यात त्यांचा सणसणीत आवाज, अभिनयातला सणसणीतपणा, या सगळ्या जोरावर त्यांनी स्त्रीमुक्तीचा असं सातत्यानं भाष्य करणारी किंवा पुरुषांच्या गुलामगिरीमध्ये स्त्रियांनी राहू नये वगैरे वगैरे भाष्य करणारी अशी धडाकेबाज डॅशिंग तरुणी, म्हणजे दादांच्या बोट लावीन तिथं गुदगुल्या प्रमाणेच असं काहीच हे डॅशिंग व्यक्तिमत्व वाटतं आणि छान अशी त्यांनी ही साकारलेली आहे. अर्थात कमलाकर तोरणे यांच्या चित्रपटामध्ये आपल्या घरचंच प्रोडक्शन असल्यामुळं ज्योतिबाचा नवस असेल, आराम हराम असेल, अशा चित्रपटांमध्ये त्या नेहमीप्रमाणेच खुललेल्या आहेत. चित्रपटाचं मुख्य आकर्षण आहे ते कुलदीप पवार. कुलदीप पवार त्यावेळी नवे होते, मात्र आल्या आल्याच त्यांनी जावयाची जात सारख्या चित्रपटामधून आपली जी छाप पाडली की एखादा मराठीला छान असा डॅशिंग हिमॅन मिळाला. त्यांची एकंदर पैलवानी, देहबोली आणि अभिनयाची त्याला जोड असल्यामुळं यातला जो एक त्यांनी सुशिक्षित असलेला, पदवीधर असलेला, मात्र आपल्या पदवीचा कुठंही अभिमान न बाळगता सामान्य अशी कामं करत जगणारा एक गावरान तरुण, छान असा ग्रामीण ढंगाचा आणि रांगडा त्यांनी खूपच उत्तम रीतीनं साकारला आहे. खास करून पद्मा चव्हाण यांच्याबरोबर पद्मा चव्हाण यांचा जो अहंकार आहे तो मोडून काढतानाच्या प्रसंगामध्ये कुलदीप पवार जबरदस्त खुललेले दिसतात. जयवंत कुलकर्णी यांच्या आवाजातलं आज उन्हात चांदणं पडलं ग हे गाणं त्यावेळी प्रचंड गाजलं होतं. म्हणजे आपली आवड असो किंवा इतर कार्यक्रम असो, रेडिओच्या दिवसामध्ये हे गाणं वाजलं नाही असं होतच नव्हतं.
साजनी मैत्रिणी गहर.
आणि या गाण्यावरचं कुलदीप पवार यांनी केलेलं सादरीकरण एकदम झकास. पद्मा चव्हाण आणि सरला येवलेकर यांच्या वडिलांच्या भूमिकेमध्ये धुमाळ यांनीही छान अशी छाप सोडलेली आहे. भूमिकेची लांबी फारशी नसली आणि फारसे प्रसंग त्यांच्या वाट्याला काही चमकदार नसले तरीही मी धुमाळ आहे हे दाखवण्याचा त्यांचा छान असा प्रयत्न दिसून येतो. याचबरोबर प्रकाश इनामदार, दिनकर इनामदार अशा मंडळींनीही मित्र वगैरे अशा भूमिकांमध्ये सुंदर असा विनोद साकारलेला आहे आणि आपली छाप पाडलेली आहे.
मला मॅक्सी शिवाल का?
प्रभाकर जोग यांचं अस्सल मराठमोळं मातीतलं संगीत चित्रपटाला एका सुंदर अशा उंचीवर घेऊन जातं. काही गाण्यांचा मगाशी मी उल्लेख केला, ती गाणी त्यावेळी प्रचंड अशी गाजलेली होती. कुलदीप पवार यांच्या आईच्या भूमिकेमध्ये रत्नमाला याही आपल्या भूमिकेला न्याय देऊन जातात. लक्ष्मी छाया, कामिनी भाटिया या एक एक लावणीला आपलं दर्शन देऊन जातात. एकंदर छान अशी मराठमोळी भट्टी जमलेला एका छान मराठमोळ्या वातावरणातून आपल्याला हसत खेळत आनंदानं प्रसन्न करत फिरवून आणणारा चित्रपट म्हणून जावयाची जातकडं बघावं लागेल.
यूट्यूबवर हा चित्रपट उपलब्ध असल्यामुळं रसिकांना याचा आनंद घेता येतोच. तेव्हा हे होतं जावयाची जात या कमलाकर तोरणे दिग्दर्शित निर्मित चित्रपटाबद्दल थोडंसं गप्पांगण. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छान मराठी चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी. तोपर्यंत राम राम.